नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये मी महेश मोरे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. बलात्कारासारख्या गंभीर गुन्ह्याची एफ आय आर होऊन चौदा दिवस होऊन गेले तरी आरोपी अजून गजाआड झालेला नाहीये आणि त्याचीच विचारणा करण्यासाठी जेव्हा फिर्यादीचे नातेवाईक पोलीस स्टेशनला गेले तेव्हा पोलिसांनी त्यांना अ, काय उत्तर दिली, पोलिसांनी त्यांना कशा प्रकारची वागणूक दिली, याचाच आढावा घेण्यासाठी आज आपण पीडितेच्या घरी आलेलो आहोत. आपण त्यांच्या नातेवाईकांकडून जाणून घेऊयात अ, की पोलीस स्टेशनला तुमच्यासोबत कशा प्रकारची वागणूक झालेली आहे. आपण कोण आहात मुलीच्या?
मावशी.
एफ आय आर किती तारखेला दाखल झाली?
सोळा फेब्रुवारी.
अ, या केसचे जे तपास अधिकारी आहेत त्यांचं नाव माहिती आहे तुम्हाला?
त्यांचं नाव नाही माहित.
कोणत्या पोलीस स्टेशनला एफ आय आर झाली?
भुईवाडा.
भोईवाडा भोईवाडा police station. अ, जेव्हा तुम्ही पोलीस स्टेशनला जायचात, अ, आरोपी पकडला की नाही पकडला हे जाणून घेण्यासाठी, तेव्हा पोलिसांची उत्तर काय असायची तुम तुम्हाला?
त्यांना सांग, ते बोलतो का तू काय बोलतो मोठा यू आहे का तो, पकडू त्याला आम्ही, त्या तुम्हाला सांगू असं बोलवत.
आणि मुलीला मुलाशी लग्न करणार का असं काही विचारलेलं सांगा.
हा, तसं विचारलेला बोलतो बोलतो पोरीचं लग्न करून द्यायचंय का असं.
काय विचारलेलं मुलीला? म्हणजे आरोपी पकडला की नाही पकडला हे विचारल्यावर आरोपी पकडून काय मुलीचं लग्न लावायचंय का अशी पोलिसांची उत्तर होती. तुला असं विचारलेलं का पोलिसांनी?
हा.
तीनशे शहात्तर आणि पोक्सो सारखे गंभीर गुन्ह्यांची एफ आय आर दाखल असताना आरोपी मोकाटे, आरोपीला पकडायचं सोडून पोलीस अ, या मुलीला विचारतायत की आरोपीला पकडून का त्याच्याशी लग्न करायचंय का? मुलगी ही अंडर एटीन आहे, मग पोलीस कोणत्या कायद्यानुसार मुलीचं मुलाशी लग्न लावून देत आहेत? बरं, पोलिसांचं म्हणणं असं आहे की आरोपी अजून भेटला नाहीये. मग पोलिसांनी मुलीला जो लग्नाचा प्रस्ताव ठेवला हा स्वतःच्या मनाने ठेवला आहे का, का आरोपीने तपास अधिकाऱ्याच्या स्वप्नात येऊन सांगितलं की मी मुलीशी लग्न करायला तयार आहे? अं, रात्री तुम्हाला सात सव्वा सातच्या दरम्यान जेव्हा कॉल आला आणि नऊ सव्वा नऊच्या दरम्यान तुम्हाला कुठे बोलवलेलं पोलिसांनी?
इंदिरा गांधी हॉस्पिटलला बोलवलेला.
अं, काय काम होतं?
सहीसाठी बोलवलेला.
झाली का ती सही?
नाही घेतली सही. सांगतो झाला तुमचा काम, जा. थोडा बसवला, अर्धा एक घंटा बसवला आणि बोललं का जा तुम्ही, झाला काम. नाव विचारलं फक्त.
अं, म्हणजे काहीच काम नव्हतं, फक्त पोलिसांनी बोलवलं, अर्धा एक तास तुम्हाला बसवलं, तेवढ्यात पोलीस आले आणि त्यानंतर मग तुम्हाला काही सही न घेता अं, असंच पाठवून दिलं.
पाठवून हा, असंच पाठवून दिलं.
पीडितेचं आधार कार्ड जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स असतात ते सुद्धा त्या तपास अधिकाऱ्यांनी अं, जमा करून ठेवलंय. अं, असा कोणता कायदा आहे का की अं, पीडितेचं ओरिजिनल डॉक्युमेंट्स म्हणजे आधार कार्ड हे अं, तपासासाठी ताब्यात घेतलं जातं? तुमचं आधार कार्ड घेतलेलं आहे का ओरिजिनल त्यांनी?
हे पो- मुलगीचा घेतले आधार कार्ड ओरिजिनल आणि एक मुलाचा घेतले, म्हणजे भावाचा.
आणि काय सांगतात, कधी देणार आहेत, काय कारण काय सांगितलं त्या जमा करून घेण्याचं?
कारण काही सांगितलं नाही, बोलतो लागतील आम्हाला असं बोलवत.
तुम्ही मागितलं का त्यांच्याकडून परत?
मागितलं, दोन तीन वेळा मागितलं.
अं, काय बोलले ते?
होणार होता तेव्हा पण मागितलं. हा देतो देतो बोलला ना, देतच नाही.
अ, कोर्टाचे स्पष्ट आदेश आहेत की कोणतेही ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला कोणत्याही ठिकाणी द्यावं लागणार नाही. अ, त्याची त्या डॉक्युमेंटची कॉपी कोणत्याही ठिकाणी चालेल. रात्री बेरात्री कॉल करून अ, पीडितेच्या नातेवाईकांना बोलून त्यांचं मान- मानसिक खच्चीकरण करण्याचा पोलिसांचा डाव आहे का? या अशा अधिकाऱ्यांमुळे काही बलात्कार हे घरीच तोंड दाबून संपवले जातात, कारण पोलीस स्टेशनला गेले तर न्याय तर भेटत नाही, पण प्रताडणा मात्र शंभर टक्के होते. पोलीस माझा न्यूज, महेश मोरे, भिवंडी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.